नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बाबत आता eKYC करत असताना OTP बाबत जो प्रश्न येत आहे किंवा तांत्रिक अडचण निर्माण होत आहे त्या संदर्भात आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी काय माहिती दिली आहे हे आपण आज पाहणार आहोत. बघा, यांनी ट्विटरच्या माध्यमातून अशी माहिती दिली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन eKYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर करण्यात येणार आहे, असं मी लाडक्या बहिणींना आश्वस्त करते, असं स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी आता इथं ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. आता एक बघा, लाडकी बहीण योजनेची KYC जवळजवळ 15 दिवस झालं चालू झाले असून सरकारला आज जाग आलेली असून सरकारने याबाबत आता हा निर्णय घ्यायला सुरुवात केलेली आहे. बऱ्याच लाडक्या बहिणी रात्री जागून किंवा दिवसा मधल्या वेळेत किंवा पहाटेचं KYC करायचा प्रयत्न करत असतात आणि त्यामध्ये खूप मोठा वेळ त्यांचा वाया जात असतो. तर लाडक्या बहिणींना सर्वांना आव्हान आहे की आपण eKYCसाठी सरकारनं 2 महिन्याचा कालावधी दिलेला असून जसं आता तटकरे मॅडमनी सांगितलं की OTP येण्यासाठी तांत्रिक अडचण जी येत आहे ती दुरुस्त करण्यासाठी तज्ज्ञांची टीम लावलेली आहे. तसेच अनेक ज्या अडचणी आहेत त्यांनासुद्धा सरकारकडून हळूहळू आपल्याला उत्तर देण्यात येतील, कारण हे सरकारी काम असल्यामुळे हे काही लवकर आपल्याला इथं सोल्युशन भेटणार नाही. 2 महिन्याचा कालावधी आहे, 2 महिन्यात आपल्याला वेळ मिळेल आणि त्यानुसार आपण KYC करायचे, उगाच रात्री जागून वगैरे KYC करू नये. त्याचबरोबर बघा, ट्विटरच्या माध्यमातून लोकांचे तर प्रश्नसुद्धा येत आहेत, जसं की एखाद्या महिलेचं वय 50 असेल तर त्याचे वडील व नवरा महिलेच्या 25व्या वर्षी वारले असतील तर त्यावेळेस आधार कार्ड नव्हते, मग त्या महिलेने वडील व नवरा यांचे व्हेरिफिकेशन कसे करावे? तुम्ही निकष काढले ते चुकीचे आहेत, फक्त लाडक्या बहिणींना आधार कार्ड व्हेरिफिकेशन पाहिजे होतं, असं ट्विटरला त्यांना इथं आपल्याला रिप्लायसुद्धा दिसत आहेत. बरोबर आहे की लाडक्या बहिणींना असे प्रश्न आलेत, भरपूर प्रश्न आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न काय दिसतोय बघा, महोदया, पात्र लाभार्थी पतीचे निधन 2000 साली झाले असून त्यांच्या आधार कार्ड नव्हते, कारण आधार कार्ड सेवा 2009 मध्ये चालू झाली. प्रत्यक्षात आधार कार्ड 2010 साली वितरित करण्यात आले. तर या योजनेची eKYC करत असताना पतीचे आधार कार्ड विना करणे शक्य नाही, तर आपण या समस्येवर तोडगा काढावा. आता बघत असाल तुम्ही, भरपूर असे क्वेश्चन जे आहेत ते लाडक्या बहीण योजनेवर आता महिलाकडून होताना दिसत आहेत, कारण ही eKYCची प्रक्रिया अत्यंत चुकीची आणि आपल्याला कोणत्या तत्वावर बसताना दिसत नाही आहे. आता eKYC करायची होती तर फक्त महिलेचं आधार कार्ड एकटीचं घ्यायला पाहिजे होतं, परंतु सरकारने यामध्ये पती आणि वडिलांचं जे आधार कार्ड आहे ते बंधनकारक करण्यामागचा हेतू अजून आपल्याला समजलेला नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.